सन्मान्य सदस्य अमोलजी खता अध्यक्ष महोदय दोनशे दिल्याबद्दल प्रल्याबद्दल सर्वप्रथम आपला आभारी आहे अध्यक्ष महोदय या प्रस्तावाला पाठिंबा देण्याकरता मी उभा आहे अध्यक्ष महोदय राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून महाराष्ट्राला देशाला परिचित असलेले उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या विकासाची घोडदौड सुरू आहे मागील सत्तर वर्षापासून काँग्रेस व आघाडी सरकारच्या काळामध्ये जो राज्याचा विकास ठप्प झाला होता तो पुढे नेण्याचं काम महायुती सरकारच्या माध्यमातून सुरू आहे राज्यातील मुंबई असल ए पुणे नाशिक नागपूर छत्रपती संभाजीनगर इत्यादी महसूल जिल्हे व्यापारी दृष्ट्या एकमेकाशी जोडलेले आहेत परंतु या महसूल जिल्ह्यातील कोणताही भाग दुर्लक्षित राहता नये यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे मुंबई हे देशाचं ग्रोथ इंजिन झालंय महाराष्ट्र हे सर्वात प्रगत पुरोगामी सुधारणावादी विचाराचे राज्य म्हणून ओळखलं जात शेती असेल उद्योग असल शिक्षण असेल सहकार असेल अशा सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्राची घडोड सुरू आहे मुंबई महानगर प्रदेशाचे सकल उत्पन्न सन दोन हजार तीस पर्यंत तीनशे बिलियन डॉलर पर्यंत नेण्यासाठी एमआर ग्रोथ हब महत्वाचं ठरत आहे पश्चिम मुंबई उपनगरातील क्षेत्रात विशेष विकास क्षेत्र निर्माण करणे च्या जागेचा विकास उरळ डेअरीचा विकास ठाणे जिल्ह्यातील भिवंडी जवळील अणगाव साठे परिसराचा विकास खारबा एकात्मिक व्यवसाय केंद्र बोईसर ठाणे क्षेत्राचा विकास या प्रकल्पाचा समावेश ग्रोथ मध्ये आहे याशिवाय वाढवण पोर्टचा एकात्मिक वाहतूक आराखडा जागतिक दर्जाचा डेटा सेंटर तयार होत आहे औद्योगिक जागावर औद्योगिक शहर तयार करणे एम क्षेत्रात आरोग्य शहर उभारणे गरिबांसाठी परवडणारी घरं उभारणे पर्यटनवाढीसाठी विशेष प्रयत्न सरकारच्या माध्यमातून सुरू आहेत वाढवण बंदर जे आहे आज मुंबईतील मुंबई पोर्ट असेल जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट विकासाचं एक प्रकारे इंजिन ठरलं आता त्यापेक्षाही तीन पट मोठं वाढवण बंदर तयार होत आहे तीस ते चाळीस वर्ष आपण मुंबई पोर्ट जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टमुळे एक नंबर ठरलो आता वाढवण बंदरामुळे पुढील पन्नास वर्ष महाराष्ट्र एक नंबर राहील आज अशी परिस्थिती आहे सध्या पनवेल मध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ अटल सेतू जे एन टी नैना क्षेत्रातील विविध विकास प्रकल्पामुळे रायगड जिल्ह्यात तिसरी मुंबई उभी राहत आहे आणि इतर ज्या पद्धतीने मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाबरोबर पालघरमध्ये जे तिसरं विमानतळ तयार होत आहे त्यामुळे सुद्धा पालघर आता चौथी मुंबई आकाराला येत आहे हे फक्त श्रेय आपल्या महायुती सरकारमुळे हे सर्व शक्य होत आहे गडचोली सारख्या ठिकाणी ज्या आदिवासी भागामध्ये नक्षल्यांच प्रमाण वाढलं होतं विकासापासून तो भाग वंचित राहिला होता परंतु आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असल जे त्रिमूर्ती म्हणून ज्यांना ओळखलं जातं फडणवीस साहेब शिंदे साहेब अजितदादा या तिघांच्या प्रयत्नातून आज गडचिरोलीचा सुद्धा कायापालट होतोय पन्नास हजार कोटीची गुंतवणूक तिथं होऊन स्टील उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गडचिरोलीचा आता उल्लेख केला जातोय तेथील लोकांना त्या माध्यमातून रोजगार मिळालाय रोजगारामुळे तिथील जी संस्कृती आहे ती संस्कृती सुद्धा त्याचा नवीन याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने विकास होताना आपण बघतोय मेगा पॉलिस मेटावर्स ज्यामध्ये मुंबई कोस्टल रोड मुंबई मेट्रो लाईन तीन मेट, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यासारखे प्रकल्प समाविष्ट आहे मुंबई टेक वीक दरम्यान नागरिकांना या विकासाची माहिती व्हर्च्युअल रियालिटी उपकरणे एक समर्पित मोबाईल ऍप वेबसाईट अधिकृत महाराष्ट्र पर्यटन प्लॅटफॉर्म द्वारे उपलब्ध आहे बऱ्यापैकी प्रत्येक क्षेत्रामध्ये आज आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून प्रत्येक घटकाला महिला असेल तरुण असेल ज्येष्ठ असेल वारकरी असेल सर्वांना एक विकासाबरोबर घेऊन जाण्याचं काम आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून होत आहे मागील अडीच तीन वर्षामध्ये महाविकास आघाडी सरकारने ज्या पद्धतीने विकासाचा पाया सुरू केला आणि विकासामध्ये प्रगती केली त्यामुळे आज माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा या सभागृहामध्ये बसून आपल्या समोर भावना व्यक्त करतोय मनोरंजन क्षेत्र आज केवळ देशाच्या सांस्कृतिक प्रभावाचा एक भाग नाही तर जागतिक स्तरावर प्रभाव शक्ती बनण्याच्या मार्गावर आहे भारत सरकारने याबाबत पुढाकार घेऊन वेवस परिषद ही स्थापन केली अतिशय महत्वाची ती ठरत आहे वेब दोन हजार पंचवीस ही केवळ एक परिषद नसून ती भारताच्या क्रिएटिव्ह इंडिया अर्थात भारतात निर्माण निर्माण करा या नवी दृष्टिकोनाचा केंद्रबिंदू आहे भारतातील कला साहित्य संगीत चित्रपट ॲनिमेशन गेमिंग वेब अनिमो या सर्व क्षेत्रातून निर्माण होणाऱ्या करण्याचा प्रयत्न वेश परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र असल देशातील मनोरंजन क्षेत्राला ग्लोबल प्लॅटफॉर्म प्राप्त करण्यासोबतच मुंबई जागतिक माध्यम मनोरंजन उद्योगाची राजधानी म्हणून विकसित व्हावी हा शासनाचा निर्धार आहे नाविन्यता नगर राज्यातील स्टार्टअप इकोसिस्टीम चालना देण्यासाठी महाराष्ट्रात गुजरात इंटरनॅशनल फायनान्स सिटी प्रमाणेच प्र, लक्ष केंद्रित करण्यासाठी नवी मुंबई येथे अडीचशे एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर आम्ही गिफ्ट सिटी प्रमाणे सिटी तयार करत आहे विविध पायाभूत सुविधांचा विकास राज्य सरकारने पायाभूत सुविधांच्या विकासावर अधिक लक्ष केंद्रित केले त्या माध्यमातून राज्याच्या विकासाची गाडी अधिक वेग घेत आहे राज्य सरकारने महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळातर्फे पुणे शहरात पीएमआरडीए च्या माध्यमातून रोड तयार करण्यात येणार आहे आज मुंबई नागपूर जो समृद्धी महामार्ग ज्यामुळं मला मतदारसंघातून येण्यासाठी सुरुवातीला सात आठ तास लागत होते आज तिथं तीन चार तासावरती आज आलेला आहे गोंदिया गडचिरोडला जोडण्याचं सुद्धा काम या माध्यमातून सुरू आहे गेल्या अनेक वर्षापासून आज जे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या मेट्रोचं काम सुद्धा मोठ्या प्रमाणात आज सुरू आहे अन्न वस्त्र निवारा आरोग्य शिक्षण या पायाभूत सुविधांना प्राधान्य देतानाच सामाजिक न्यायाच्या क्षेत्रातही महाराष्ट्र अग्रेसर ठेवण्याचा प्रयत्न आहे राज्याने नुकतंच एआय धोरण ज्या एआय टेक्नॉलॉजीमुळे आज महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये परिवर्तन होतं आयच्या माध्यमातून औद्योगिक विकासाला चालना नागरिक शैक्षणिक संस्था उद्योग स्टार्टअप सरकारी क्षेत्रासाठी एक मजबूत सायबर प्रणाली सुद्धा निर्माण करण्याचे काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होते नागपूरच्या भोसले राजघराण्याचे संस्थापक श्रीमंत रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार इंग्लंड मध्ये लिलावत निघाल्यानंतर राज्य सरकारने तातडीने हालचाल करून लंडनवरून आपल्या राज्यात परत आणण्याचा सुद्धा एक ऐतिहासिक यश त्या माध्यमातून मिळवलेला आहे अध्यक्ष मोदय एकच मिनिट आहे अध्यक्ष मोदय सरकारच्या वतीने सुरू असलेल्या कामांबाबत मला बोलण्याची संधी मिळाली माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा संगमनेर सह मी लक्ष वेधू इच्छितो संगमनेर शहर ठाण्यास नेमणुकीस असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी तीन अधिकारी निवासस्थानं पासष्ट कर्मचाऱ्यांची निवासस्थानं यावरचा सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेला आहे जो कुंभमेळा नाशिक येथे होणार आहे त्या कुंभमेळाच्या अनुषंगाने सुद्धा बरेचसे साधू संत ज्यावेळेस येतात त्यावेळेस ते आमच्या संगमनेर येथील प्रवा प्रवारा नदीमध्ये स्नानासाठी येत असतात त्यासाठी सुद्धा संगमनेर शहरातील अंतर्गत रस्त्यांसाठी निधीची आवश्यकता आहे त्याबाबत सुद्धा आपण विचार करावा नाशिक पुणे रेल्वे मार्ग जो संगमनेरातून जात आहे तो सुद्धा होण्याबाबत आपण विचार करावा अशी मी विनंती करतो आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष मोदय मी आपला धन्यवाद आभार मानतो